सध्या आहे पाच सहाशे रुपये, पण आ- बाजार उपयोग काय? माल गेले सगळे.
माल गेले म्हणजे कुठे गेले?
काळे डाग आणि सगळे उतरवले खाली माल.
मग सध्याचा बाजारभाव?
पाच सहाशे पर्यंत आहे आज.
पण मालच नाही.
मालच नाही. दहा वीस कॅरेट काय होणार आहे?
नवीन लागवडी?
लावगडी नाही नवीन.
नवीन लागवडीच नाही.
लावगडीच नाही नवीन.
अहो, पुढच्या वर्षी ज- वीस ते पंचवीस टक्के लागवडी होणार टोमॅटो.
वीस ते पंचवीस टक्केच.
ते हा काय झालंय का, आता टोमॅटोचा जमतच नाही आता सध्या. आपला येडगाव पट्टा म्हणजे आजार आहे.
म्हणजे वरड्या बेकार नाही गेल्या, वरडी गॅरंटी राहिली नाही.
कशामुळं?
वरडे कंपनी बियाणे बरोबर पुरवत नाहीत.
शासनाचं लक्ष नाही का?
शासनाचं लक्ष आता ते काय सांगू शकत नाही आम्ही.
कृषी विभागाचं?
बियाणे आम्ही एक लावतो, ते निघा ते सगळे वायरीस बारा भानगडी त्याच्या येतात.
तुम्ही कुठले?
येडगाव.
येडगाव. तुमची लागवड किती होती?
एक एकर.
एक एकर. एकरी खर्च किती आला?
दीड लाख रुपये खर्च आहे.
अहो, एकरी टोमॅटोमध्ये मागच्या पावसाने निम्मी टोमॅटो खाली टाकलेत आम्ही, स्क्रॅच चिरटा, आणि निम्मी आता थोडीफार निघायला लागल्या, ते आत्ताशी बाजार वाढले.
दीड लाख रुपये. आता बाजार वाढले तर माल नाही.
मालच शिल्लक नाही आता.
आज किती घेऊन आले?
आज आहे शंभर गाडी.
शंभर जाळी.
होय.
आज काय भाव गेले?
चारशे रुपये दिले.
चारशे दिले. तोडा कितवा?
थोडा सहावा आहे.